नमस्कार, आज आपण राजगिऱ्याची वडी किंवा चिक्की बनवून घेणार आहोत. ही वडी तुम्ही उपवासाला देखील खाऊ शकता. राजगिऱ्यामध्ये vitamin A, C, E, K, B five, B six, protein, manganese, phosphorus, iron, calcium भरपूर प्रमाणामध्ये आहे आणि त्यामुळे ही चिक्की तुम्ही झटपट अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये बनवू शकता. इतकी पोषक चिक्की तुम्ही बनवून लहान मुलांना खाऊ म्हणून घरामध्ये बनवून ठेवू शकता. तर इथे मी एक मोठा बाउल भरून राजगिऱ्याच्या लाया घेतलेल्या आहेत आणि त्या मार्केटमधूनच मी आणलेल्या आहेत. एक बाउल राजगिऱ्याच्या लायासाठी इथे आपल्याला अर्धापेक्षा थोडासा जास्त इथे मी चिक्कीचा गूळ घेतलेला आहे चिरून. आता गॅसवर कढई ठेवायची आणि या कढईमध्ये जवळपास चमचाभर तूप अशा पद्धतीने किनारीला सोडून घ्यायचं, म्हणजे गूळ जो आहे तो कढईला चिकटणार नाही. आता यामध्ये जो चिरून घेतलेला गूळ होता तर तो यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा. इथे मी चिक्कीचा गूळ घातलेला आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही देशी गूळ देखील वापरू शकता किंवा सेंद्रिय गूळ देखील वापरू शकता. फक्त इथे एक लक्षात ठेवायचं, पावडर गूळ वापरायचं नाही. आता हा गूळ आपल्याला वितळत ठेवायचा आहे आणि कंटिन्यू आपल्याला त्याला हलवायचा आहे, नाहीतर मग गूळ आहे आणि पटकन तो जळू शकतो. आता हा वितळतोय तोपर्यंत इथे आपल्याला एका ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. तर इथे मी ताट अशा पद्धतीने ठेवून घेतलंय आणि थोडंसं तूप आपल्याला अशा पद्धतीने लावून घेणार आहोत आपण. तर ताटाच्या ऐवजी तुम्ही बटर पेपरचा वापर देखील करू शकता, त्याच्यातून देखील चिक्की किंवा वड्या पटकन सोडवता येतात आपल्याला. तर आता हे व्यवस्थित मी लावून घेतलंय आणि सोबतच आपल्याला जे लाटणं आहे चपाती लाटायचं तर त्याला देखील आपण तूप लावून घेणार. तर मी काय करते, लाटणं अशाच पद्धतीने ताटावर फिरवून घेतलंय, म्हणजे लाटण्याला सगळीकडूनच तूप लागलेले, हाताला आपल्याला अजिबातच तूप लागत नाही. आता हे ताट आणि लाटणं आपण तयार करून घेतले तोपर्यंत आपण गूळ पाहून घेऊया. तर आता हे दोन्ही वस्तू साईडला ठेवून देते आणि गूळ आता इथे आपण पाहून घ्यायचे. तर बघा बऱ्यापैकी आता हा गूळ वितळलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, गुळाचा पाक कसा तयार करायचा. आता इथे हा गूळ साधारणपणे या पाकाला फेस आलेला आहे, बबल्स सुटलेले आहेत. तर हा पाक ना आपण पाण्यामध्ये घालून बघायचा आणि दगडासारखा खडखड असा आवाज आला की तो पाक तयार झाला असं समजायचं. तर आता हा पाक तयार झालेला आहे. मी काही पाण्यामध्ये घालून बघितलेलं नाही, कारण की याला भरपूर असा फेस आलेला आहे आणि हा परफेक्ट असा पाक तयार झालेला आहे. यापेक्षा आता आपल्याला जास्त काही पाक शिजवून घ्यायचा नाही. पाक जर कच्चा राहिला तर वडी किंवा चिक्की ही मऊ होते आणि चिकट लागते, त्यामुळे पाक हा कडक तयार करून घ्यायचा आपल्याला. जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही पाण्यामध्ये हा पाक घालू शकता थेंबभर आणि तो खड्यासारखा पाक जर कडक लागला तर मग हा पाक तयार झाला असं समजायचं. आता हे जे राजगिऱ्याच्या लाया होत्या तर ह्या सगळ्या मी यामध्ये घालून घेतले. राजगिरा आपल्याला मार्केटमधून आणल्यानंतर व्यवस्थित चाळून घ्यायचा, कारण की या राजगिऱ्यामध्ये थोडीशी माती किंवा कच असण्याची शक्यता असते, त्यामुळे चाळून हे सगळं सेपरेट करून घ्यायचं.
आता हे व्यवस्थित मी एकजीव करून घेते. यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शेंगदाण्याचे तुकडे देखील घालू शकता किंवा मग इतर ड्रायफ्रूटचे तुकडे देखील घालू शकता. आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते. एकजीव होणं गरजेचं आहे हे. आपल्या घरामध्ये लहान मुलं तसेच मोठी माणसं देखील असतात ज्यांना अधेमध्ये काहीतरी गोड खाण्याची इच्छा होते, तर फक्त दोन ते तीन साहित्यामध्ये तुम्ही झटपट असे राजगिऱ्याच्या वड्या जर बनवून ठेवल्या तर भरपूर पौष्टिक आणि हेल्दी अशा या वड्या तुम्ही घरीच बनवून ठेवू शकता डब्बा भरून. त्यामुळे बाहेरून काहीही आणायची आपल्याला आवश्यकता लागत नाही. तर आता हे मिश्रण व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता हे चमच्याला जे लागलेलं आहे ते मी सगळं व्यवस्थित काढून घेते आणि आता हे मिश्रण आपण तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घेणार आहोत. गरमागरम मिश्रण आपल्याला लगेचच या ताटावर घालून घ्यायचं आहे. या मिश्रणापासून तुम्ही राजगिऱ्याचे लाडू देखील बनवू शकता आणि त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तो देखील तुम्ही पाहू शकता. आता हे सर्व मिश्रण मी यामध्ये ताटावरती घातलेलं आहे. तर rajgira chikki किंवा वडी बनवण्याचा एकच फायदा आहे की झटपट बनते आणि हे बनवत असताना हाताला आपल्याला चटके लागत नाहीत. आणि जर राजगिऱ्याचे लाडू बनवायचे असतील तर थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि गरम असतानाच भरभर हे राजगिऱ्याचे लाडू वळून घ्यायचे. राजगिऱ्याचे लाडू देखील पटकन बनवले जातात. तर आता हे सगळं मिश्रण मी यावर घालून झाल्यानंतर आपल्याला एका वाटीने हे व्यवस्थित थापून घ्यायचंय. तर वाटीला देखील थोडंसं मी तूप लावून घेतलेलं आहे आणि असं भरभर आपल्याला हे जे मिश्रण आहे ते थापून घ्यायचं आहे. याच्या किनारी थोड्याशा आपल्याला चिरल्यासारख्या दिसतात, तर बोटाने आपल्याला व्यवस्थित त्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आणि हे जे काम आहे हे आपल्याला पटपट करून घ्यायचं आहे, कारण की गुळाचा पाक आहे आणि तो पटकन थंड होतो आणि मग पाहिजे तसे आपल्याला याला थापता येणार नाही आणि मग याच्या वड्या देखील पाडता येणार नाही. त्यामुळे जितकं पटकन होईल तितकं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आणि आता यावरती मी थोडंसं हलक्याच हाताने थोडेसे इथे मी वरती पिस्त्याचे तुकडे घालून घेतलेले आहेत. पिस्त्याच्या ऐवजी तुम्ही इथे शेंगदाण्याचे तुकडे घालू शकता. आता पिस्ता हा ऑप्शनल आहे, हे सजावट म्हणून मी इथे घातलेलं आहे. आता इथे लाटण्याने मी अशा पद्धतीने हे थोडंसं फिरवून घेते, म्हणजे हे जे वरतून पिस्त्याचे तुकडे घातले होते ते व्यवस्थित आतमध्ये चिकटले जातील ह्या वड्यांना. आता हे व्यवस्थित मिश्रण तयार झाल्यानंतर याला आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, कारण की गरम गरम जर आपण याच्या वड्या पाडायला गेलो ना तर हे मिश्रण सुरीला चिकटण्याची शक्यता असते. हे मिश्रण मी एकसारखं सगळीकडनं लाटून घेतलेले आणि किनारी देखील व्यवस्थित मी अशा पद्धतीने जुळवून घेतलेले आहेत. म्हणजेच कुठेही जाड आणि बारीक अशी ही चिक्की किंवा वड्या पडणार नाहीत. एक समान आपल्याला असं लाटून घेतल्यानंतर आता याला मी थोडंसं थंड होऊ देते.
आहे, म्हणजे साधारणपणे कोमट असं हे मिश्रण आहे. तर या वेळेला आपण अशा पद्धतीने सुरीने याच्या लगेचच वड्या करून घ्यायच्या आहेत. जास्त थंड झालं ना तर याच्या वड्या पाडता येणार नाही आपल्याला आणि डायरेक्टच याचे तुकडे पडतील. तर बघा सुरीने करत असताना देखील सुरीला हे मिश्रण थोडंफार चिकटत आहे. तर मी या सुरीला पुन्हा थोडंसं तूप लावून घेतलं आणि पुन्हा याच्या वड्या पाडून घेते. जर सुरीने तुम्हाला व्यवस्थित कट करता येत नसेल तर उलातनं जे असतं कालथा ज्याला आपण म्हणतो तर त्याने देखील तुम्ही पटकन अशा पद्धतीने या वड्या पाडून घेऊ शकता. तर इथे मी दुसरी सुरी घेतलेली आणि या सुरीने व्यवस्थित आता हे कट करून घेते. तर दुसऱ्या सुरीने बऱ्यापैकी कट झालं हे. आणि आता ह्याच्या वड्या पाडून झाल्यानंतर लगेचच आपल्याला काढून घ्यायचं नाही, आता याला थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचंय. आता हे मिश्रण बऱ्यापैकी थंड झालेलं आहे आणि आता याची जी किनारी आहेत मी आता सोडवून घेते. तर सुरीने मी थोडंसं अशा पद्धतीने याच्या किनारी सोडवल्या की बघा लगेचच या सेपरेट होतात. आणि आता अशाच पद्धतीने सगळ्या वड्या मी काढून घेणार आहे. मस्त कुरकुरीत खुसखुशीत अशी राजगिऱ्याची चिक्की काहीच मिनिटांमध्ये बनवून तयार होते आणि जास्त काही वेळ देखील लागत नाही. तर लहान मुलांसाठी तुम्ही असा पौष्टिक खाऊ डबाभर बनवून ठेवू शकता. तर आता याला मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर एक बाउल लायाचा मी इथे राजगिऱ्याच्या वड्या बनवल्या. तर जास्त काही तयार झालं नाही तरी देखील भरपूर अशा प्लेटभर तयार झालेल्या आहेत. आणि अधेमध्ये खाण्यासाठी किंवा लहान मुलांना टिफिनला देण्यासाठी ह्या वड्या तुम्ही नक्कीच बनवून ठेवू शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय.